एकाच दगडात अनेक पक्षी गार, शरद पवारांचा पॉवर गेम, काय दिला संदेश? राष्ट्रवादीतील नवीन अंकाचा प्रयोग राजपटलावर रंगला. दुखवट्यात काही भूमिका अपरिहार्यपणे घ्याव्या लागतात, पण त्यात मुरब्बीपणा कसलेला नेता दाखवू शकतो. नाहीतर या नाट्याचा पडदा उघडताना आतील गदारोळ आपोआप समोर येतो आणि मग या नाटकाचं नेपथ्य कोणी केलं, सांगडं संगीत कोणी देतंय आणि पटकथा कुठं बसून लिहिल्या गेलं हे सगळं समोर यायला वेळ लागत नाही. शरद पवार यांच्या हाती सध्या राजकीय घड्याळ नसलं तरी कोणती चावी फिरवली की घड्याळातील काटे भराभर फिरतात हे त्यांना माहीत आहे. आज सकाळी शरद पवार यांनीही चावी फिरवली आणि घड्याळातील काटे सैरभैर झाले. आजच्या राष्ट्रवादीच्या शपथविधीच्या अंकाचा पडदा जरी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी उघडला असला तरी दोरी कोणाच्या हाती आहे हे समोर आणण्यात शरद पवार यशस्वी झाले. थोरल्या साहेबांनी एकाच बारमध्ये टोळधाड आणि कंसावरील पक्षी आकाशात भिरकवल्याचे जोरदार चर्चा राज्याच्या राजकारणात रंगली. एकाच दगडात अनेक पक्षी गार करण्याची हातोटी थोरल्या साहेबांकडे पूर्वीच असल्याची चर्चा राजकीय चाणक्यांमध्ये रंगली आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.